नमस्कार, मी शर्वरी. एकूण अत्यंत महत्त्वाची अशी बातमी येते. लोकसभेच्या विषयीची ही बातमी आहे. लोकसभेची रंगत वाढलेली आहे. सांगली जिल्ह्यात देखील अशाच पद्धतीची ही रंगत आहे. काँग्रेसमधून विशाल पाटील तर गोपीचंद पडळकर या ठिकाणी निवडणूक शंभर टक्के लढणार आहेत असं स्पष्ट केलंय. गोपीचंद पडळकर लोकसभा निवडणूक शंभर टक्के कोणत्याही परिस्थितीत लढवणार आहेत. येत्या दोन दिवसात अर्ज भरण्याची तारीख डिक्लेअर केली जाईल असं समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय. गोपीचंद पडळकर यांचे ते बंधू आहेत. जिल्हा परिषद सदस्य सभापती आणि समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी सांगितलंय, गोपीचंद पडळकर लोकसभा निवडणूक कोणत्याही पद्धतीनं लढवणारच.
विट्यामध्ये लोकसभेच्या उमेदवारासाठी सर्व कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीतून एकंदरीत सूर आला की गोपीचंद पडळकरांनी लोकसभा लढवावी. खरं तर जिल्ह्यातून हे चार दिवसामध्ये असंख्य कार्यकर्त्यांचे फोन आले आणि निवडणूक लढवावी हा दबाव शंभर टक्के होता. आज चार कार्यकर्त्यांसंग चर्चा झाली आणि जनतेच्या आग्रहाखातर, जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या विश्वासावर हे लोकसभेची निवडणूक आपण शंभर टक्के लढणार आहोत. कार्यकर्त्यांनी कामाला लागायचं आहे. गोपीचंद पडळकर हे आपला पक्ष, गोपीचंद पडळकर हेच आपलं धोरण, या हिसाबानं आपण साऱ्यांनी ताकदीने लोकसभेच्या निवडणुकीला तयारीने कामाला लागायचं आहे. खरं तर जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत गोपीचंद पडळकरांनी लढे उभारले आणि हा संघर्ष आपण लोकसभेच्या माध्यमातून जनतेसमोर आपण येत आहे. कुठल्याही अफवांना बळी पडू नका. कुणी खाई हा म्हणेल, पण शंभर टक्के गोपीचंद पडळकर हे लोकसभेच्या रिंगणामध्ये असणार आहे. कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो, तुम्ही ताकदीने आपल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल, विधानसभा मतदार असेल, तिथं ताकदीने आपण आपला प्रचाराला सुरुवात करायची आहे. आणि दोन दिवसामध्ये आपण अर्ज केव्हा भरायचा आहे ते स्वतः गोपीशेठ डिक्लेअर करतील. पुन्हा एकदा मी सांगतो, कुठल्याही अफवावर कोणी विश्वास देऊ नका, एवढीच मी साऱ्यांना विनंती करतो आणि साऱ्यांना कामाला लागायचं आहे.